ओम सतनमो जादेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओचं पोस्टर पाहून तुम्हा सर्वांना मनामध्ये प्रश्न आला असेल की उतारा याबद्दल आम्हाला आज कोणतं नवीन नॉलेज भेटणार आहे. पहा, एखाद्या व्यक्तीवरून असेल किंवा घरादारावरून असेल काढला जाणारा हा जो उतारा आहे किंवा ही उतारा काढायची जी पद्धत आहे हा सुद्धा एक तंत्राचाच भाग आहे. आणि उतारा काढण्याची जी पद्धत आहे ती काय आत्ताची किंवा गेल्या या 2-4 दशकातली नाही आहे, ही तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत आहे. तुम्ही असाल, मी असेल, आपण सर्वजण असू, कधी ना कधी आपण स्वतःसुद्धा पाहिलं असेल, ऐकलं असेल किंवा स्वतः अनुभवलं सुद्धा असेल की उतारा कसा काढला जातो किंवा उतारा काढलेलं काय असेल आपण स्वतः पाहिलेलं सुद्धा असेल. आजही आपण पाहतो की आपल्या घरातील जुनी माणसं किंवा घरातल्या आजीबाई जर एखाद्या घरातल्या व्यक्तीला बरं वाटत नसेल, अचानकपणे तब्येतीमध्ये चढ उतार वाटत असेल तर त्या आजही सल्ला देतात की उतारा टाका किंवा उतारा काढा म्हणून. म्हणून या शेकडो वर्ष जुन्या असलेल्या परंपरेला किंवा शेकडो वर्ष जुन्या चालत असलेल्या प्रथेला, इवन एका तंत्राच्याच भागाला आज आपण ज्याला उतारा या नावाने संबोधतो ते आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उतारा म्हणजे काय, उतारा काढण्याचा गुप्त विधी काय असतो किंवा उतारा कशासाठी काढला जातो, कशा प्रकारे काढला जातो, त्याच्यामध्ये गुप्त विधान, गुप्त मंत्र कोणते असतात, हा संपूर्णपणे उतारा हा विधी आम्ही तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये देणार आहोत, जो की चार्जेबल असणार आहे, जो गुरु शिष्य प्रणालीतनं चालत आलेला आहे. आणि भलेही हा उतारा काढण्याचा विधी चार्जेबल जरी असेल परंतु हा सर्वांच्या आवाक्यातला असणार आहे, एवढी मात्र शाश्वती मी तुम्हाला देतो. त्यामुळे ज्यांना या गुप्त अशा उतारा काढण्याची विधी पद्धती हे समजून घ्यायचे असेल अशा सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. आता सर्वप्रथम आपण हे समजून घेऊ की उतारा म्हणजे काय किंवा उतारा हे कशाला म्हणतात. पहा, जसा देवी देवता यांना आपण नैवेद्य किंवा भोग किंवा प्रसाद हा आपण त्यांना अर्पण करतो, त्याच अनुषंगाने जे दैत्य असतात या दैत्यांना सुद्धा बळी हा प्रकार त्यांच्या मानपानाचा म्हणून दिला जातो. त्याच अनुषंगाने या वातावरणामध्ये असलेले जे काही गुप्त शक्ती आहेत किंवा ज्याला आपण म्हणू अतृप्त आत्मा आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहेत, यांच्यासाठी जो दिला जातो किंवा ज्याला आपण म्हणतो जो टाकला जातो, त्या टाकल्या जाणाऱ्या प्रथेचं नाव आहे उतारा. म्हणजे थोडक्यामध्ये आम्ही हे समजून घेतो की देवताप्रती दाखवला जातो तो प्रसाद आहे, नैवेद्य आहे किंवा भोग निश्चितपणे आहे. त्याच अनुषंगाने जे दैत्यांना दिला जातो किंवा दैत्यांना मानाच्या रूपामध्ये दिला जातो तो बळी आहे. आणि या निगेटिव्हिटी असलेल्या शक्ती अतृप्त आत्म्यांना जो टाकला जातो, जो ओवाळून टाकला जातो त्याला म्हटलं जातं उतारा. त्यामुळे सर्वप्रथम आपण हे समजून घ्या की उतारा हा कधीही अर्पणही केला जात नाही किंवा तो मानाने दिलाही जात नाही, हा टाकून दिला जातो किंवा तो टाकला जातो. पहा, आपण कळत नकळत, जाणते अजाणतेपणाने, ओळखीच्या म्हणा किंवा अनोळखीच्या ठिकाणी म्हणा किंवा एखाद्या अननोन असलेल्या रस्त्याने म्हणा किंवा सायंकाळच्या वेळेला म्हणा किंवा भर दुपारच्या वेळेला म्हणा किंवा पौर्णिमा अमावस्येच्या वेळेला म्हणा किंवा रात्री अपरात्री म्हणा, आपण अशा जागेमध्ये, अशा ठिकाणामध्ये किंवा अशा रस्त्यांवरून जर आपण जात येत असेल, अशा ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी अशा अदृश्य शक्ती किंवा ज्याला म्हणू अतृप्त आत्मा, निगेटिव्ह एनर्जी यांचा वास असेल तर अशावेळी निश्चितपणे आपण अशा या शक्तींच्या संपर्कामध्ये येतो. हे अतृप्त आत्मे किंवा निगेटिव्ह शक्तीचेच हे प्रकार आहेत जे अचानकपणे अशा ठिकाणामधून जाऊन आल्याच्यानंतर एखादा चांगला व्यक्ती हा अचानकपणे आजारी पडतो, अचानकपणे चांगला व्यक्ती हा वेडसर दौऱ्यावरती जातो किंवा नको असलेली किंवा माहिती नसलेली भाषासुद्धा बोलायला लागतो. बऱ्याच वेळा याच्यामध्ये आपल्याला असे सुद्धा दिसते की एखाद्या व्यक्तिरेखेचं अंग याच्यामध्ये सुजते किंवा डोळे हे लालसर होतात, अचानकपणे त्याच्या अंगामध्ये क्रोध, राग हा वाढतो, कारण नसताना तो भांडायला उठतो, भांडण करतो. अशा पद्धतीचे जे सडनली होणारे प्रकार असतात ना, जे खास करून अशा जागेमध्ये जाऊन आल्यानंतर आपल्या घरामध्ये होतात, तो हा प्रकार म्हणजे हा उतार्याच्या संपर्कामध्ये किंवा या अदृश्य असलेल्या किंवा अतृप्त आत्म्यांच्या शक्तीमध्ये आल्याच्या नंतर होणारे सर्रासपणे प्रकार आपल्याला दिसतात. यालाच अनेक जण असं म्हणतात की लागीर झाली किंवा याला एखाद्या भूताखेताने पछाडले किंवा पायदळ झाली, हा सुद्धा याला संबोधून बोलला जातो. पहा, परमेश्वराने या सृष्टीचक्रामध्ये संपूर्ण जेवढ्या शक्ती आहेत त्या प्रत्येक शक्तीचं एक विभाजन किंवा डिवायडेशन केलेलं आहे. मग याच्यामध्ये प्रत्येक पायरीवरती असलेली शक्ती वेगळी आहे किंवा ज्याला आपण म्हणू आत्मे असतील किंवा भटकते आत्मे असतात किंवा तृप्त आत्मे असतात किंवा निगेटिव्ह एनर्जी असतात, हे तळागाळापासून वरच्या लेवलची अशा पद्धतीचे डिवायडेशन या सृष्टीचक्रामध्ये निश्चितपणे आहे. मग खास करून जे अशा या अतृप्त असलेल्या आत्मा किंवा निगेटिव्ह शक्ती की ज्याला मित्र म्हणेल की तुच्छ लेवलचे ज्या शक्ती असतात, ज्या आत्मे असतात किंवा असे निकृष्ट ज्या शक्ती असतात, ज्यांच्या कोणत्याही पद्धतीच्या इच्छा या अतृप्त राहिलेल्या असतात. खास करून या इच्छा कोणत्या असतात? या इच्छा असतात एकतर खाण्या वाचून असतात किंवा पिण्या वाचून असतात. तर अशा अतृप्त राहिलेल्या इच्छा त्या स्वतःहून पूर्ण करू शकत नाहीत, का तर त्यांच्याकडे तसं सजीव शरीर नसते. त्यामुळे या अशा व्यक्तींच्या शोधामध्ये असतात ज्याच्या अंगामध्ये त्या घुसून किंवा त्याच्या अंगामध्ये ते संचार करून त्याच्यामार्फत ते त्यांना ग्रहण करावं लागत असते. त्यामुळे सडनली होणारे जे प्रकार तुम्ही आता समजून घेतले किंवा जे लोक यांच्या चपेटमध्ये येतात हे ते लोक आहेत ज्यांच्या अंगामध्ये अशा शक्तींचा संचार होतो. आणि अशा या छोट्या मोठ्या शक्ती असेल किंवा या छोट्या पद्धतीचे जे निगेटिव्ह एनर्जीज असतात, एंटिटीज असतात, यांना आपल्या घरातून बाहेर काढण्याचा सर्वात शॉर्टकट किंवा सोपा मार्ग कोणता असेल तर तो मार्ग आहे उतारा. याला एक सुंदर असं उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छितो की आपण समजा रस्त्याने चाललेलो आहोत आणि आपण रस्त्याने जात असताना एखादं कुत्रं जर आपल्याला भुंकायला लागले, समजा आपल्या खिशामध्ये जर बिस्किट आहे तर त्या भुंकणाऱ्या कुत्र्याला जर आपण एखादा बिस्किटचा तुकडा टाकला तर त्या कुत्र्याला त्याच्या मार्गी लावले आणि आपण आपल्या मार्गी पुढे चाललेलो आहोत. हा कुठेतरी प्रकार या तंत्राला खास करून या उतार्याला सुद्धा लागू होतो. म्हणजे जे छोट्या पद्धतीचे एंटिटीज असतात किंवा एनर्जीज असतात किंवा असे जे अतृप्त आत्मे असतात ते या केल्या जाणाऱ्या उतार्यामुळे किंवा उतार्याच्या या उपायामुळे निश्चितपणे घरातून निघून जातात किंवा त्यांना त्या घरातून निघून जावे लागते. त्यामुळे उतारा हा विधी कारगर आहे. कारगर मी यासाठी म्हणत आहे कारण हा शॉर्टकट आहे. अशा या छोट्या मोठ्या ज्या शक्ती असतात किंवा एनर्जीज असतात यांच्यासाठी कोणत्याही पद्धतीचे मोठमोठे अनुष्ठान करण्याचे किंवा कवच करण्याची गरज आपल्याला इथे उरत नाही आणि ती उरू नये किंवा ती भासू नये त्यासाठी किंवा आपली एनर्जी तिथे वेस्ट होणे त्यासाठी आपल्याला हे उतारा किंवा उतारा नामक जे तंत्र आहे ते करणं कधीही योग्य आहे.
त्यामुळे पहिल्यापासून आजपर्यंत उतारा या विधीला तंत्रशाखेमध्ये सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहा, उतारे हे अनेक पद्धतीचे असू शकतात किंवा आपल्याला जे काही ज्ञात आहेत, माहिती आहेत, त्याच्यामध्ये खास करून आपण हे पाहत आलेलो आहोत की अंड्याचा उतारा असतो किंवा रोट किंवा रोडगा ज्याला आपण म्हणूया याचा सुद्धा उतारा केला जातो. या व्यतिरिक्त लिंबांचा सुद्धा उतारा केला जातो, काही ठिकाणी मिरचींचा सुद्धा उतारा हा केला जातो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या केल्या जाणाऱ्या उतार्यामुळे निश्चितपणे एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होते. म्हणजे ज्याला आपण म्हणूया ना की एखादी मोठी गोळी खाऊन सुद्धा उपयोग होत नाही किंवा एखादी मोठी गोळी खाऊन सुद्धा फरक पडत नाही, परंतु 2 रुपयाची गोळी खाल्ली तर फरक पडतो, असे सुद्धा व्यक्ती आपल्याला मिळतात. त्याच अनुषंगाने कुठेतरी हा प्रकार म्हणजे उतारा काढणं हा सुद्धा प्रकार हा लागू होतो. परंतु उतारा कसा काढायचा हे खऱ्या अर्थी पद्धतीची पद्धती आहे, हे गुप्तविधी आहे, हे दुर्मिळ माहिती आहे. या उतारा काढायच्या प्रक्रियेमध्ये काही दुर्मिळ असलेल्या अशा वस्तू असतात. दुर्मिळ जरी असेल तरी ते आपल्याला इझिली मार्केटमध्ये मिळू शकतात किंवा त्या भेटतात सुद्धा. उतारा काढताना कशा पद्धतीने कोणत्या वस्तू ह्या एकत्र केल्या पाहिजेत, उतारा काढताना आपल्याला प्रत्येक घरामध्ये किंवा घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये जाऊन तो उतारा कसा काढला पाहिजे, उतारा काढताना जो गुप्त मंत्र असतो तो कशा पद्धतीने बोलला गेला पाहिजे, उतारा काढून झाल्याच्यानंतर त्याचं केलं काय पाहिजे, शिवाय उतारा करून झाल्याच्यानंतर परत केलं काय पाहिजे, हा संपूर्ण विधीचं नॉलेज या उताराच्या PDFमध्ये म्हणा किंवा उतारा जो समजून सांगण्याचं ज्ञान तुम्हाला प्रदान करताय त्याच्यामध्ये तुम्हाला दिले गेलेलं आहे. आता या उतारा काढण्याचे फायदे काय असतात ना ते पण आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. पहा, आपण असेल किंवा आपल्या घरातला व्यक्तिरेखा असेल, घराबाहेर गेल्याच्यानंतर कोणत्याही जागेमध्ये जाऊन आला किंवा कोणत्याही ठिकाणामध्ये गेला, कोणत्याही रस्त्याने आला, तर तो घरी आल्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे असलेली जी एनर्जी असते ती निश्चितपणे पाठीमागे येतच असते. कारण पहा, जे लोक समजा पूजा साधना अनुष्ठान हे कधी करत नाहीत, कधी नामजप करत नसतील किंवा त्यांचं देव त्यांचं इष्ट आराध्य हे त्यांच्याबरोबर नसेल, गुरूंचं पाठबळ म्हणावं तेवढं नसेल किंवा या दगादगीच्या जीवनामध्ये त्यांना पूजा अनुष्ठान पूजा कर्म पाठकर्म हे करायला जमत नसेल, असे सर्वचे सर्व लोक या वाईट अतृप्त आत्मा किंवा अशा शक्ती यांच्या चपेटमध्ये म्हणा किंवा त्यांच्या सानिध्यामध्ये खूप लवकर अडकले जातात. म्हणजेच आपण असेल किंवा आपल्या घरातले व्यक्तिरेखा असेल, ज्या ज्यावेळेस घराच्या बाहेर जाऊन घरामध्ये आपण येतो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आपल्यापैकी बरेच जण नव्हे कितीतरी व्यक्तिरेखा असे आहेत जे बाहेरून घरामध्ये आल्याच्या नंतर कधीही पायसुद्धा धुवत नाहीत. किंवा खऱ्या अर्थी जी प्रथा आहे की एखादा व्यक्ती जर घराच्या बाहेर गेला तर घरामध्ये येताना पाय धुवून आला पाहिजे. त्याच्यामागे रिझन काय होते, शास्त्र काय होते, ते शास्त्र हेच होते की एखादी शक्ती जर त्या व्यक्तिरेखेच्या पाठीमागे आली असेल तर ते पाय धुतल्याच्या नंतर कमीत कमी त्याचा प्रकोप कमी होईल किंवा त्याचं स्वरूप, त्याची दाहकताही कमी होईल. मग आता वर्तमान स्थितीमध्ये किती जण आपण असे आहोत की बाहेर गेल्याच्या नंतर घरामध्ये आल्यानंतर आपण पाय धुतो, सर्वप्रथम घराच्या बाहेर पाय धुतो किंवा घरात आल्याच्या नंतर न्हाणीमध्ये पाय धुतो. म्हणजे तात्पर्य समजून घ्या सांगण्याचं काय आहे ते. त्यामुळे आपल्या पाठीमागे आलेले जे काही निगेटिव्ह एनर्जीज असतात, ह्या छोट्या मोठ्या शक्ती असतात, त्या आपल्या घरामध्ये वास करतात. मग या शक्तींचा जो प्रकार आहे जी घरामध्ये मग कटकटी होतात किंवा अचानकपणे वादाला सुरुवात होते किंवा अचानकपणे कोणत्याही पद्धतीचे अपडाऊन्स पाहायला मिळतात.
त्यामुळे अशा वेळी आपल्याकडे एखादा प्रभावी तोडगा असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बरेच जण मला व्हॉट्सअपद्वारे किंवा कॉलद्वारे अशी विचारणा करतात की सर, अशा वेळी एखादी रेमडीज आम्हाला सांगा किंवा अशा वेळी कोणता उपाय आपण खऱ्या अर्थी केला पाहिजे किंवा आपल्याला माहिती असावा की जर समजा आपण आपल्या घरातला व्यक्ती जर अशा पद्धतीने जर अशा या शक्तींच्या चपेटमध्ये आला, आणि या शक्ती म्हणजे असं नाही की आपण घराबाहेर पडलं म्हणजे लगेचच आपल्याला लागू शकतात किंवा त्यांच्या संपर्कामध्ये एखादा व्यक्ती येऊ शकतो. पहा, आपण रस्त्याने जरी चाललं, रस्त्यामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो की कितीतरी पद्धतीचे उतारे रस्त्यावरती पडलेले असतात किंवा एखाद्या जीर्ण झालेल्या झाडाखाली आपण येत असतो किंवा अननोन असलेल्या ठिकाणातून आपण येत असतो, एखाद्या व्यक्तीला एखाद्या वास्तूला आपण स्पर्श करून येत असतो. निश्चितपणे समजून घ्या, या सर्व वस्तूंचा, या सर्व एनर्जीचा इफेक्ट हा आपल्या ऑरावरती होत असतो, आपल्या बॉडीवरती होत असतो आणि त्या आपल्या ऑराला चिटकून किंवा आपल्या आसपासचं जे मंडल आहे त्याला ते चिटकून ते आपल्या बरोबर आपल्या घरापर्यंत येत असतात. त्यामुळे आपल्या सर्वांना हा उपाय म्हणा किंवा हा तोडगा म्हणा जो प्राचीन आहे, ज्याला आपण उतारा काढणं म्हणतो, ह्याचा विधी काय आहे हा निश्चितपणे माहिती असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही छोट्या मोठ्या तुच्छ शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी यांचा वास किंवा यांचं वास्तव्य झालं असेल, पाठीमागे पायदळी थ्रू ते आपल्या घरामध्ये आले असतील, नजरबाधा, नजरदोष असे काही प्रकार घराला झाले असतील. अनेक वेळा अननोन पर्सन घरामध्ये येऊन जातो किंवा नको असलेला माणूस घरामध्ये येऊन जातो, त्याच्याद्वारे आलेली पायदळ घराला झालेली असेल, एखाद्या अपवित्र असलेल्या वास्तूमध्ये किंवा अपवित्र असलेल्या एखाद्या व्यक्तिरेखेला शिवल्यामुळे त्याद्वारे उत्पन्न झालेला जो दोष असेल तो घरामध्ये निर्माण झाला असेल. अशा या संपूर्णपणे साठलेल्या नकारात्मकतेला खेचून घेण्याची ताकद उतार्यामध्ये, म्हणजे मी दिल्या जाणारा जो तोडगा आहे, जो उपाय आहे, त्याच्यामध्ये तेवढी पॉवर आहे. याच्यामुळे झाला तर आपल्याला फायदाच होणार आहे, कारण तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी ही त्याच्यामध्ये खेचल्या जाऊन तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही शाश्वत राहणार आहे. याचा फायदा हा गृहस्थाश्रमीपासून मित्र म्हणेल की जे उच्च लेवलचे साधक आहेत त्यांनासुद्धा याचा फायदा हा निश्चितपणे होणार आहे. आणि याचा फायदा का होणार नाही याचा विचार करून पहा. तुमच्या घरातली जर निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा जर घराबाहेर जात असेल तर बट ऑब्विस तुमच्या घरामध्ये जे तुम्ही पूजापाठ करत आहात, जे काही पूजा अर्चा करत आहात, साधना अनुष्ठान करत आहात, त्याच्यामध्ये विघ्न कमी येणार आहेत. विघ्न कधी येतात? ज्यावेळेस घराची वस्तू किंवा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी किंवा एंटिटीज असतात त्यावेळेस पूजेमध्ये किंवा घरामध्ये हे विघ्न येतात. जर निगेटिव्ह एनर्जी किंवा अशी जी नकारात्मक ऊर्जा जर घरातून आपण बाहेर काढली तर विघ्न येण्याचे प्रमाणसुद्धा निश्चितपणे कमी होते. याचा अर्थ पूजा या लवकर सफल होतात, साधना अनुष्ठानसुद्धा लवकर सफल होतात. या बाबतीमध्ये आणखीन एक उदाहरण द्यायचं झालं मित्र म्हणेल की पहा, आपण महिन्यातनं एखादा दिवस असा सुद्धा ठरवतो की संपूर्ण महिन्याचा जो जमा झालेला कचरा आहे हा आपण एखाद्या दिवशी सुट्टी काढून किंवा आपण स्वतः वेळ काढून संपूर्ण घर स्वच्छ करतो, घर आवरतो, घरामध्ये नको असलेल्या वस्तू एकत्र साठवतो, कचरा एकत्र गोळा करतो आणि त्याला ते जाळून टाकतो. त्याच अनुषंगाचा तंत्रशाखेतला हा प्रयोग आहे ज्याला आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये, मग भलेही ती अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा शनिवार असेल किंवा बुधवार असेल, या चारीपैकी कोणत्याही एका दिवशी ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तेव्हा प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला हा उतारा आपल्या घरामधनं करायचा असतो. जो संपूर्ण महिन्यामध्ये जमा झालेला जो काही निगेटिव्ह एनर्जी या छोट्या मोठ्या प्लस मायनस ज्या शक्ती असतात, ज्या तुमच्या पाठीमागे घरातल्या इतर सदस्यांच्या पाठीमागे घरामध्ये चालत आलेल्या असतात, कोणतेही दोष असतात, कोणतीही नजर उत्पन्न झालेली असेल, असे काही दोष असतात, ह्या छोट्या मोठ्या शक्तींना खेचून आपल्याला घराबाहेर या उताराच्या मार्फत फेकून द्यायचे असते. त्यामुळे हा उतारा काढायचा जो गुप्त विधी आहे हा गृहस्थाश्रमीपासून उच्च कोटीच्या किंवा उत्तम प्रकारच्या साधकांना सुद्धा करता येण्यासारखा सुद्धा आहे आणि मित्र आवाहन करेल की तुम्ही सर्वांनी करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे निश्चितपणे आपली घराची वस्तू हे पवित्र राहणार आहे, पवित्र होणार आहे. आणि जी PDF मार्फत किंवा जे आता मी PDF तयार केलेलं आहे त्याच्यावर वर्कआउट केलेलं आहे हे सर्वसामान्यपर्यंत पोचावे, छोटे छोटे प्रश्न या छोट्या उपायांद्वारे ते निघून जावेत, त्यासाठी हा उतारा कसा करतात, उतार्यामध्ये कोणत्या वस्तू याच्यामध्ये समाविष्ट असतात, याचा विधी कसा असतो, याचे मंत्र काय असतात, हे संपूर्णपणे तुम्हाला PDF व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे. हा संपूर्णपणे ह्या PDFची म्हणा किंवा उतारा जो गुप्त पद्धतीचा आहे, दुर्मिळ पद्धतीचा आहे, हा समजून सांगणारा विधी जो आपण क्रिएट केलेला आहे याची दक्षिणा ही 351 रुपये मी ठेवलेली आहे, जे की सर्वसामान्यांना परवडणारीसुद्धा आहे आणि लाईफ लाँग हा जो उपाय आहे हा तुमच्यापाशी हा तुम्हाला जवळ ठेवता येणार आहे आणि ज्या ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्या त्यावेळेस तुम्हाला तो अंमलामध्ये सुद्धा आणता येणार आहे. त्यामुळे ज्या व्यक्तिरेखेंना हा गुप्त विधी जो उतारा कसा काढतात, जो गुरुशिष्य प्रणालीमार्फत जो आमच्यापर्यंत आला, जो स्वतः मी सुद्धा अनुभवलेला आहे आणि निश्चितपणे याचे परिणाम हे लाभ किंवा ज्याला आपण म्हणू पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये स्थापित होण्यासाठी हे स्वतः मी पाहिलेले आहेत. त्यामुळे ज्या व्यक्तिरेखांना हा विधी समजून घ्यायचा आहे, ती PDF प्राप्त करायची आहे, त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपद्वारेच तुम्हाला याची PDF file भेटणार आहे आणि याची दक्षिणा जी आहे त्याचं स्वरूप हे तुम्ही गुगल पे किंवा फोनपेद्वारे 351 रुपये भरून प्राप्त करू शकता. अनिशा पाहता येणाऱ्या 2 ऑक्टोबरला अमावस्या तिथी येत आहे, ज्या दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आहे. आता याबद्दल माझा वेगळा व्हिडिओ हे ऑलरेडी तर आलेला आहे, भले ते ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नसेल परंतु त्याचे इफेक्ट हे निश्चितपणे संपूर्ण पृथ्वीतलावरती होणार आहेत. त्यामुळे ही परिणामकारक वेळ जी आहे, खास करून जी आता येणारी अमावस्या आहे त्या अमावस्येच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा उतारा घरामध्ये करता येणार आहे किंवा घरातनं हा काढता येणार आहे. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घेण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आजच्या या भागामध्ये जे समजून सांगायचा प्रयत्न आहे तो निश्चितपणे तुम्हाला कळालेलाच असेल. त्यामुळे अशाच नवीन माहितीसाठी किंवा नवीन विषयावरती माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला तुम्ही अवश्यपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.